गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला, सकाळी सकाळी कोंबड्यांची भांडण चाललेले, नुसतं एकामेकाला मारत्यात. सूर्य छान असा उगवलाय. गय तिकडं गुरुवार वाटतात, गेली नाही ना त्यांच्याकडं आज. वाढू झालं, चहा प्यायला मस्तपैकी. सकाळी सकाळी कसं चाललंय?
चाललंय चाललाय घेवडा करा.
माझं गुरांचं आवरुस्तोवर इकडं आमच्या आत्याने शेंग शिजाय घातली बाया. कशा शेंग आहे आत्या?
घेवड्याची आपल्या आपल्या घेवड्याची.
एकच येल आलाय आणि त्याला लय शेंगा घावल्या होत्या. काल मी नीट केल्या, रात्री करायच्या होत्या, पण काय झालं,
हा. तेवढाच म्हणलं संक्रांतीला होईल.
रात्री सगळा डाव फिसकटला. रात्री वडापावही आणलं होतं, पण रात्री काय हुडीव काढलाच नाही.
काय तर किती वडापाव किती लय आणलं, पोरांनी खाल्लं.
<laughs> म्हणलं जाऊन द्या. सगळं असं
जाऊन दे, पोरांना लय आवडतात म्हणून लय आणलं.
सगळं केलंय, असं सगळं साहित्य गोळा करून दिलत. चहाही पिलो आता. आणि कसं आता बाहेर हाका मारतात ना.
झालं आता. शेंग टाकली शिजत, शेंगदाणे कुटायचे. आता बाहेरचं काम राहिलंय की.
<laughs> कस काय चाललंय आज?
त्यांना तिथलं मसला अजून नाही संपलं, मग घालायचं रोज.
नाही हितलं नाही अजून काढत मी. कसं असल्या नसल्या वेळेस लागतंय. बापू मग गेलेत वज आणायला.
हा.
चला.
तिथलं उद्याच तर नको घालू.
नाही लागतं ना, म्हणून इथं जवळ कुठं गेलं आलं जवळच्या जवळ पळत पळत काढून टाकायला.
हा, मग काय, लय महत्वाचं आहे तिथं.
आज लय कालवा चालाय. चला, शेंग पण शिजाय घातली मस्त, बिना पाण्याची बरं का हो. तेलात तळून चांगली घ्यायची, मीठ टाकायचं आणि तेलात तळून घेऊन मग सगळं फोडणीला टाकायचं.
फोडणीला टाकली जिरे आणि मोहरी, लसूण आणि आता ही वरण मग कोथमीर मसाला.
टाकली ना?
आता ही चांगली वाफलून घ्यायची अशी मस्त पैकी. आता मीठ टाकायचं तेवढं आणि वाफलून घ्यायची. नंतर मग शेंगदाण्याचा कूट मसाला असं टाकायचं. मग तरी बा शेंग केली की आमच्या अण्णाला बी जमाना, ज्ञानोला जमाना.
नाही आता खातेल की, आता किती दिवसातून शेंग केली.
काय करावं.
आमच्या इकडं कसं काय सकाळ सकाळ वातावरण आहे. आमच्या इकडं असं आहे, कोंबड्या कुत्रीन गुरं मांजरन सगळं वरडून हे करून कालवा कालवा कालवा. आज वाई दुःख पडल्यासारखं झालंय. सकाळी पाणी <coughs> कानात पाणी गेले, असं कानठाळे बसल्या झाले. दुधाचं पार चाललं माझं. आज धार व्हायची, झाड लुटवायची. आज लय दमाने चाललंय. आज काय मी रानात जायची नाही. इथलं सगळं खायला संपलंय आणि गुरांचं कसलं चाललंय. ए ग बस बाया, सकाळ सकाळ ओरडू नको. कसलं चाललंय, कसला राडा केलाय कोंबड्यांनी आणि त्यांनी सारं इसकटून हे. चला आता हे घेते करून. कोंबडी लय वरडायला लागली. बादली वाजली. हो, तुला हीच ठेवते आता रातचं. तर झाली मी धार काढायला. हा ठेवायचंय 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 की कालवा करू नको, थांब. असं असतं. बादली वाजली तर तिला कळतं की हा आता धार काढायला चालली, आता दूध ठेवीन ती. जे जे त्याला खुणा बरोबर माहिती झाल्यात, लय अवघड आहे ह्या. थांब, उशीर पण झालाय धाराला, तिला तरी काय म्हणायचंय. थांब थांब, चल तुला दूध ठेवते आता. सांगितलेलं मी, होय ग, तुला मी तास झालं सांगितलं होतं चुली इजली म्हणून. इतकं पण येडं नसून आहे, 10 वाजत आले तरी शाळेचा पत्त्या नाही.
अगं मम्मी, अजून 9 तरी वाजले, 10च वाजायला लागले.
कुणा कुणाला न्यायची असली तर आमच्यात लय पिल्लं आहे ती, डोळं ही उघडल्यात त्यांनी. न्यायची असली तर या आणि घेऊन जावा. ज्यांना जी पटतंय ती आवडते ती. कशी झोपले ती सुम. लवकर निघ दूध घालायला. आंघोळ नाही काय नाही. दारात लिंबाचं झाड असल्या हो काही असं असतं. रोज झाडलं तरी इकडून सगळं झाडत आली. सकाळच्या पाळी मला हीच काम पुरावते. उठल्यापासून झाडलोट, धारा, गुरांचं खाया, कुत्री मांजरं, रा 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 रा. 10 वाजल्या तरी हीच काम पुरावते. हो का इकडचं सगळं झाडून गोळा केले. इकडं असं सगळीकडं सारा झाडाचा पालाच पडलाय. झाडून जाळून तिथं त्या दिवशी सगळं गोळा करून झाडून जाळलं होतं तेवढंच आणि तितकंच. चला आज भिजवायचंय. आज काय मला रानात शेताला जायला सुट्टी आहे. भिजवायचंय आज ही गिनी गोल वांगी. वांगी बरंच जवळ झालं भिजवत नाही तर गुरांना एकदा खायला टाकायचंय मस्तपैकी. सगळं काम आवरलं आणि आता मस्तपैकी धुणं धुवायचंय. ना धुणं धुतलं ना म्हणजे वाईट निम्मं काम आवरल्यागत वाटतं, कारण का कपडे पण लय असतात. निरम्यात घालून ठेवलेत. ही काल धुतलेलीच पॅन्ट त्याची आलती धुया अण्णाची, त्याला आता घालायला लागली म्हणजे आणि वरडण वलनेऊन खाली पडली तशी धुण्यात. कालच धुवून टाकलेलं धरी पॅन्ट. हा धुतलेलीच गेलती धाना धुण्यात धुवायला. घे आंघोळीला पाणी. दूध घालून आला का?
हो.
किटलीत पाणी ओतलं का त्या या दूध घातलेल्या?
हो.
ओतलं ना? तर असो, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. असं वाटलं व्हिडिओ सांगा सगळ्यांनी कमेंट करून.